एक फुगेवाला जत्रेमध्ये फुगे विकून उदरनिर्वाह करत होता. त्याच्याकडे लाल, निळे, पिवळे आणि हिरवे वगैरे वेगळे वेगळे फुगे असायचे. विक्री कमी होऊ लागली की तो एक फुगा काढायचा, सिलेंडरमधून हेलियमचा गॅस त्या फुग्यामध्ये भरायचा आणि त्यामुळे फुगा उंच उंच जायचा. असा उंच उंच जाणारा फुगा बघितला की मुले त्याच्याकडे फुगे घेण्यासाठी गर्दी करायची आणि मग त्याचा व्यवसाय परत एकदा जोरात सुरू व्हायचा. असं तो सतत करत राहायचा. असंच एकदा फुगे विकत असताना त्याच्या लक्षात आलं की कुणीतरी आपलं जॅकेट ओढतंय. त्यानं मागे वळून बघितलं तर तिथे एक लहान मुलगा उभा होता. मुलाने त्याला विचारलं, काका, काळ्या रंगाचा फुगा हवेत सोडला तर तो सुद्धा उडेल का हो? मुलाच्या जिज्ञासेचं त्याला कौतुक वाटलं आणि त्याने मोठ्या प्रेमानं उत्तर दिलं, बाळ, फुगा काही त्याच्या रंगामुळे उडत नाही, तर त्याच्या आत जे काही आहे त्यामुळे तो हवेमध्ये उंचच उंच जातो. त्यानं दिलेलं हे उत्तर आपल्याला देखील विचार करायला लावणारच आहे. आपल्या अंतरंगात जे काही असतं त्यामुळेच आपण उंचीवर जातो. अंतरंगातील ही गोष्ट म्हणजे आपला दृष्टिकोन, आपली मनोवृत्ती. बाहेरून सुंदर दिसण्यासाठी सगळेच जण प्रयत्न करतात, पण खरं तर आतून सुंदर होणं महत्त्वाचं आहे. आतून सुंदर होण्याकरिता आपण खरंच प्रयत्न करतो का? मग आतून सुंदर व्हायचं म्हणजे काय? तर आतून सुंदर होण्याकरिता आपल्या अंगी आपण सकारात्मक दृष्टिकोन बाळगला पाहिजे. त्याचप्रमाणे चारित्र्य, प्रामाणिकपणा, नैतिक मूल्ये अशा गोष्टी देखील आपल्याकडे असल्या पाहिजेत. त्या जर आपल्या अंगी आल्या तरच आपण जितके बाहेरून सुंदर दिसतो तितकेच आतून देखील सुंदर होऊ. त्यामुळे आतून सुंदर होण्याकरिता प्रयत्न करणे महत्त्वाचे.